अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. संकष्ट चतुर्थी व्रत. हजारो गणेश भक्त संकष्ट चतुर्थीचे व्रत खूप मनापासून करत असतात. आपापल्या श्रद्धेनुसार भाविक हे संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रत्येक महिन्याला करत असतात. तर या 2025 साली येणारी जी पहिली पौष संकष्ट चतुर्थी आहे ती कधी आहे ते पाहूया. तसेच या संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय असते तेही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहेत. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन नाही असे हे दैवत. यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्याला आपल्यातलाच वाटत असतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करण्याची परंपरा ही प्राचीन आहे आणि आजही सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला पूजत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फल देतो अशी मान्यता आहे. पौष संकष्ट चतुर्थी ही यावेळेस 17 जानेवारी 2025 रोजी म्हणजेच शुक्रवारी येणार आहे आणि या पौष संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ हा 17 जानेवारी रोजी सकाळी म्हणजेच पहाटे 4:05 ती समाप्ती ही 18 जानेवारी रोजी पहाटे 5:30 होणार आहे. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुखसमृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे सांगितले जाते. धार्मिक पुराणांमध्ये गणपतीला बुद्धीचा देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी श्री गणपती अथर्वशीर्ष याचा पाठ करावा.
जमत असेल तर 11 किंवा 21 वेळा याचे आवर्तन करावे. श्री गणपती अथर्वशीर्ष या व्हिडिओचे लिंक देखील मी इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तसेच तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर त्यांना श्री गणपती स्तोत्राचे पठण करायला तुम्ही लावू शकता. श्री गणपती स्तोत्र हे त्यांच्या ओव्यांसहित जे म्हटले आहे ते देखील त्याच्या व्हिडिओचा लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तर श्री गणपती स्तोत्र आणि श्री गणपती अथर्वशीर्ष याचे पठण करावे. तसेच ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य अर्पण करून श्री गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. प्रसादामध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे की गणपती बाप्पाला लाडू आणि मोदक खूप प्रिय आहे. तर जमत असेल तर मोदकाचा नैवेद्य आवर्जून द्यावा. त्यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा आणि चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि ganapatichi aarti म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे अनेक पदार्थ तुम्ही नैवेद्यासाठी देऊ शकता. अगदीच शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने श्री गणपती अथर्वशीर्ष नक्कीच म्हणावे अथवा श्रवण करावे. विविध शहरांमध्ये चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळी असते, तर त्यामुळे तुम्ही ज्या शहरात राहता त्या शहरामध्ये असलेल्या चंद्रोदयाच्या वेळेला तुम्हाला ती चंद्राचे दर्शन घेऊन पूजा करायची असते. तर कॅलेंडरमध्ये किंवा इंटरनेटवर तुम्हाला तुमच्या शहराचे नाव जर तुम्ही सांगितले तर तिथून तुम्हाला तुमच्या शहरात असलेल्या चंद्रोदयाची वेळ माहीत होऊन जाईल. त्यानुसार त्या वेळेला तुम्ही ही पूजा अवश्य करावी आणि गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. चला तर मग एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.